श्री रामचंद्रांनी केला, पण तरी देखील रावण विद्वान होता असं मोहनजी भागवत म्हणतायत.
हां. नागेशला देऊ?
पण तुम्ही जे बसलेत तिकडे ते विद्वान पण नाहीये.
अच्छा.
बरं, वाढवण बंदर नक्की कोणासाठी करताय?
हां.
काय विकास होणार आहे?
ठीक आहे, मी त्याला सांगतो.
कोणाचा विकास होणार आहे?
आवाज नाही येत, काय बोलताय?
इथे माझ्या समोर बसलेले आहेत त्यांच्यापैकी किती जणांना रोजगार मिळणार आहे?
इथे खूप लांब आहे एकदम. कमीत कमी 10-15 मिनिटाच्या वर, 15 मिनिटाच्या वर आहे.
आणि विकास जर का मोदीजी तुम्हाला वाटत असेल की आता निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही आलात, येतील आणि हात जोडून सांगतील, भाई और बहनो, मेरा और पालघर का बहुत पुराना रिश्ता है.
हां, 15 मिनिटाच्या वर. हां हां. हां. तो हा तर निघाला, हा तर निघाला, तो तर आधीच निघाला, 5 मिनिटं अगोदर निघाला तो. आपला हा काय ना दुसरा युनिट घेऊन आलेला तो.
हा सांगू शकता, कारण कुठून कुठे त्यांचे रिश्ते काढतील हे सांगता येत नाही.
हा.
रिश्ते है ठीक है, लेकिन रिश्ता कौन निभाएगा?
हा, खंडू निघालाय.
रिश्ता है तो रिश्ता निभाओ.
हा, काय बोलताय?
नुसतं मोदी परिवार म्हणून चालणार नाही. मोदीजी तुमच्या परिवारात तुम्ही आणि तुमची खुर्ची दोघं जण आहात, दुसरे परिवार कोणीच नाहीये.
हो, तो मोनोपॉड घेऊनच निघालाय तो. माझ्याकडे ऐका, माझ्याकडे माझ्या
आणि आज हे सगळे इकडे जमलेले आहेत. मला एकदा जरा सगळ्यांनी सांगा, असं समजा ही जनसुनावणी आहे, मला सांगा किती जणांना वाढवण हवाय आणि किती जणांना नकोय नकोय त्यांनी हात वर करा.
नाही आहे माझ्याकडे मोनोपॉड नाही आहे. मोनोपॉड जवळ मोनोपॉड.
करणारे घात ही यांची स्लोगन आहे. गेल्या 19च्या निवडणुकीमध्ये ढवळे साहेब आपण म्हणाला की या पालघरनी चमत्कार केला, पण तेव्हा आम्ही एक चूक केली होती. आम्ही मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून ह्याच पालघरमध्ये प्रचार केला होता. आणि मग तुम्ही विचार करा, मोदी पंतप्रधान होण्यासाठी म्हणून जी शिवसेना कठीण काळापासून मोदींच्या सोबत राहिली, ती शिवसेना मुळासकट संपवायला जे निघतात ते पालघरकरांना काय नाही देऊ शकतील? कोण आहे त्यांच्याबरोबर? भले आम्ही आमची तुम्ही नकली सेना म्हणून जी चेष्टा टिंगल टवाळी करताय, पण अमित शहाजी तुमच्या गाडीमध्ये अस्सल भाजप. म्हणूनच मी पालघरमध्ये आलोय. बघू याच्या पुढे कोण गद्दार जाऊ शकतो गुजरातचा, तेच बघायला आलेलो आहे. तुम्ही बंदूक लावून तर घेऊन गेला, तुमच्याकडे ताकद नाहीये. आज माझ्याकडे तुम्ही माझा पक्ष चोरलाय, माझं चिन्ह पळवून नेलेलं आहात. अरे कशाला माझे वडील तुम्ही तोडण्याचा प्रयत्न करताय? एवढे तुम्ही काय बोलायचं त्यांना बोलू द्या. जरा एकदा एकच जिद्द, एकच जिद्द. जरा हात वर करा आणि प्रेसला सांगतो, ही घ्या जनसुनावणी आमची, ही घ्या, ही घ्या. आणि मी तुम्हाला वचन देतो, हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.